हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोणत्याही साईजची बाही कटिंग कशी करायची आपल्याला, म्हणजे कोणत्याही साईजचं जे ब्लाऊज आहे आपला, कोणत्याही छातीचा साईज असो कितीही, तर कोणत्याही छातीच्या साईजसाठी आपल्याला घडी किती घ्यायची बाहीसाठी, तर हे आपण आज बघणार आहे. तर हे बघा, त्याचे आपल्याला दोन म्हणजे मला दोन पद्धती माहीत आहेत बाही कटिंग करण्याच्या, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, आता हा आपला कपडा आहे आणि हा आहे ब्लाऊज मापाचा. तर मी इथे तुम्हाला बॅकपार्ट कटिंग करून दाखवणार आहे आणि त्याच्यावरून मग आपण बाही कशी कटिंग करायची ते बघणार आहे. तर हे बघा, आता इथे उंचीचं माप मोजून घ्यायचं आपल्याला. तर उंची इथं 13 इंच आहे. छातीचं माप मोजून घ्यायचं आपल्याला या पद्धतीने. हे बघा, छातीचा चौथा भाग इथे 8.5 इंच येत आहे आणि कमर मोजून घ्यायची आपल्याला. तर हे बघा, इथे कमर या पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायची. तर इथे 29 इंच कमर येत आहे आणि पाठीमागचा गळा आपल्याला मोजायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला ही तयार पट्टी मोजून घ्यायची आहे. तर ही तयार पट्टी बघा किती येत आहे, 4.5 इंच येत आहे. 4.5 इंचला थोडेसे कमी येत आहे, पण 4.5च, हां हे बघा 4.5 इंच येत आहे. ते बघा 13 इंच आहे, तर इथे 14 इंच माप घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे 14 इंच मार्किंग केलं आहे मी उंचीसाठी पूर्ण. शोल्डर हे बघा 5.25 इंच घेत आहे मी. शोल्डर 34 इंच छाती आहे तर 5.25 इंच घेत आहे. आर्मोल इथे 6 इंच घेत आहे मी. छातीचा चौथा भाग इथे 8.5 इंच आणि 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी आपल्याला. आता डीपनेकमध्येच येते हा ब्लाऊज, तर आपल्याला काय करायचं, हाफ इंच असा क्रॉस घ्यायचा आपल्याला पाठीमागच्या आर्मोलसाठी. बाहेर आपल्याला क्रॉस घ्यायचा अर्धा इंच आणि इथे हा क्रॉस बॉक्स तयार झाल्याच्या नंतर इथे 1.25 इंचावर आर्मोलसाठी गोलाई देऊन घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपला पाठीमागचा आर्मोल तयार झाला. तर गळा रुंदी इथे 2.25 इंच घ्यायची आहे. आता आपल्याला 4.5 इंच तयार पट्टी पाहिजे आहे पाठीमागच्या गळ्याची कमरची, तर आपल्याला 4.5 इंच तयार पाहिजे आहे. तर आपण काय करायचं आहे, ते 5.25 इंच घ्यायचं खालच्या साईडने, म्हणजे आपलं 0.25 इंच इथे पायपिंगमध्ये जाणार आणि अर्धा इंच खाली कमरपट्टीमध्ये जाणार, तर 4.5 इंच इथे तयार येणार. ते बघा गळ्याची उंची किती आली आहे, 8.75 इंच आली आहे गळ्याची उंची. आता खालच्या साईडला मी इथे 2.5 इंचावर मार्किंग करत आहे.
या पद्धतीने इथे गळ्याचा शेप देऊन घेतला आहे. आता 29 इंच आपली कमर आहे, तर 7.25 इंच चौथा भाग येणार आपला कमरेचा, 1.5 इंच शिलाईसाठी आणि 1 इंच मागील टक्ससाठी. तर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा, हे कट झालं. आता पाठीमागचा भाग. तर आता बाही कशी कटिंग करायची मी या भागावरून तुम्हाला एकदा सांगते. आता याच्यामध्ये आपले बाकीचं ब्लाऊज पार्ट कटिंग करायचे बाकी आहे, पण मी स्पेशल हा बाहीसाठी बनवत आहे, तर मी तुम्हाला बाहीच कटिंग करून दाखवते. तर आता इथे बघायचं आपल्याला बाहीची जी तयार ब्लाऊज आहे त्याची उंची किती आहे. या पद्धतीने शोल्डरवर आपल्याला टेप ठेवून मोजून घ्यायची आहे उंची किती आहे. तर हे बघा 7 इंच येत आहे. 7 इंचाला एक लाईन कमीच आहे, पण 7 इंच पकडून चला. तर 7 इंच येत आहेत आणि आपला दंडघेर बघायचा किती आहे, तर हे बघा 4.75 इंच येत आहे. तर आपल्याला बाहीची घडी कशी टाकायची ते बघा. आता हा डबल कपडा आहे, डबल म्हणजे 4 फोल्ड आहे, हे 2 पदर आणि खालचे 2 पदर, तर 4 फोल्डमध्ये कपडा आहे आपला. कपडा आपल्याला असा व्यवस्थित बरोबर करून घ्यायचा आहे. आता हे बघा इथे उंची टाकून घ्यायची आपल्याला. तर 7 इंच आहे, त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे, कारण हा साधा ब्लाऊज आहे, तर 1 इंच आपल्याला खालच्या साईडला फोल्डिंगमध्ये जाणार. तर आपण इथे किती टाकला आहे, 8.5 इंच. तर आपल्याला इथे बाहीचे घडीचं माप घ्यायचं. ते बघा घडीचं माप आता छातीचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे, कोणतीही साईज असो, 40, 34, 36, 40, 38, कोणतीही साईज असो, आपल्याला बाहीची घडी घ्यायची. बाही लहान असो की मोठी असो, आपल्याला बाहीची घडी घेतावेळी इथे 8.5 इंचच घ्यायचं आहे, म्हणजे छातीचा चौथा भागच घ्यायचा आहे. आता हा 34 इंचाचा आहे, तर मी इथे 8.5 इंच घेत आहे. किंवा अधिक दुसरी पद्धत आता तुम्हाला मी या भागावरून सांगते. हा पूर्ण राऊंड आपल्याला मोजून घ्यायचा, आर्महोलचा पूर्ण राऊंड मोजून घ्यायचा. हे बघा इथे किती आलं, 9 इंच. 9 इंचला थोडंसं इथे एक्स्ट्रा आहे, तर तुम्ही 9 इंच पकडा, म्हणजे हा 9च इंच येणार आहे. बघा हे बघा इथे 9 इंच आलेला आहे हा पूर्ण राऊंड जो आर्महोलचा. तर या राऊंड जेवढा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच कमी करायचा आहे आपल्याला, कोणतीही बाहीची साईज असो किंवा कोणतीही छातीची साईज असो. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा राऊंड मोजून घ्यायचा आहे पूर्ण आर्महोलचा आणि त्याच्यामधून अर्धा इंच कमी करायचा आहे. तर आता हे 9 इंच येत आहे, तर अर्धा इंच कमी केल्यावर 8.5 इंचच येणार. छातीचा भाग आहे आपला चौथा, 8.5 इंचच आहे.
तर या पद्धतीने दोन पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करू शकता. याच्यापेक्षा अधिक वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, जर तुम्हाला कोणती माहीत असेल तर मला कमेंट करून सांगा. आता मी छातीचा चौथा भाग घेत आहे इथे 8.5 इंच आणि आर्महोलचा राऊंड मोजून त्याच्यामधून अर्धा इंच कमी करून घेतलं तरी आपलं 8.5 इंच येत आहे. ठीक आहे. आता आपल्याला इथून आपल्याला कॅप हाईटचं माप टाकायचं आहे. तर हे बघा, कॅप हाईटचं माप कसं घ्यायचं आपल्याला, 5 इंचापेक्षा जर लहान बाही असेल तर 2.5 इंच टाकायचं, 5 इंचापेक्षा मोठी बाही असेल 6 इंच, 7 इंच, 9 इंच तर आपल्याला 3 इंच टाकायचं आहे. आणि 9 इंचापेक्षा जर जास्त असेल 10, 11, 12 तर आपल्याला इथे 3.5 इंच घ्यायचं आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता इथून बघा मी 3.5 नाही, इथे 3 इंचावरच टाकत आहे, कारण आपली 7 इंच बाही तयार येत आहे, तर मी इथे 3 इंच टाकत आहे. आता इथे 3 इंचावर मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला इथून 1.5 इंच आतमध्ये यायचं आहे. हे बघा, 1.5 इंच आतमध्ये आले आणि वरच्या साईडला इथे 1.5 इंचच घ्यायचं आहे खाली. आणि हा जो राऊंड आहे याच्यामधूनच आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे. आता इथे आपल्याला दंडघेर टाकायचा आहे, जो की 4.75 आहे, पण इथे 5 इंच घेऊ. आपल्या शिलाईमध्ये पाव इंच वगैरे कमी जास्त होऊ शकते, तर तुम्ही पाव इंच एक्स्ट्राच घ्यायचं. आता इथे 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी आपण जे ब्लाऊजमध्ये पूर्ण 1.5 इंचाचं मार्जिन घेतलं आहे, तर इथे पण 1.5 इंच घ्यायचं. आता जसं मार्किंग केलं आहे इथे तसंच कट करून घ्यायचं. ठीक आहे. आता इथे मधात आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. आता हे दोन पदर आपल्याला उचलायचे, समोरचे कोणते बी उचला, मागचे पुढचे कोणते बी, काही फरक नाही पडत. आणि अर्धा ते पाऊण इंच आपल्याला असे मागे ओढून घ्यायचे आहे. हे बघा या पद्धतीने. आणि जो साईडला एक्स्ट्राचा कपडा इथे येतो, आता हा आपला मार्किंग केलेला भाग आहे, तर इथून एवढा कपडा साईडला आला, तर हा आपल्याला इथून कट करून घ्यायचा आहे. हा झाला आपला समोरच्या भागाचा शेप. कोणतंही मार्किंग करायचं काम नाही, मोजून घ्यायचं काम नाही किंवा काहीच नाही. हे बघा, हा आपल्या समोरच्या भागाचा शेप झाला. आता इथे आपल्याला क्रॉस मार्किंग करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा शिलाई करू त्यावेळी आपल्याला आठवण राहील की हा समोरच्या भागाचा कटिंग केला आहे. तर ही झाली आपली बाहीची कटिंग. हे बघा, व्यवस्थित शेप आलेला आहे आपला. तर तुम्ही कोणत्याही ब्लाऊजसाठी किंवा कोणत्याही साईजसाठी तुम्ही या पद्धतीने बाही कटिंग करू शकता. कधीच तुमची बाही बिघडणार नाही, जास्त होणार नाही, कमी होणार नाही, एकदम व्यवस्थित येणार. आणि शिलाई करतेवेळी जेव्हा आपण बाही जोडू तेव्हा इथूनच जोडायची आपल्याला. हे कट मारलेला आहे मधात सेंटर शोल्डरवर ठेवून आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर तुम्ही या पद्धतीने बाही कटिंग करू शकता. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.